समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
अलमट्टी धरण व शासनाच्या धोरणामुळे सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यातील लोक हैराण आहेत. सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्याला महापुराच्या खाईत लोटणारा शक्तीपीठ महामार्ग बनविण्याचा सरकार अट्टहास का करीत आहे समजत नाही. आम्ही शक्तीपीठ महामार्गाच्या जमिनीच्या मोजमाप सर्वेला विरोध केला असून तो काही अंशी यशस्वी देखील झाला आहे. 50,000 कोटींचा भ्रष्टाचार करण्यासाठीच सरकार शक्तीपीठाचा हा अट्टहास करत आहे. परंतु 50,000 कोटींचा लोण्याचा गोळा आम्ही कोणास खाऊ देणार नाही. सरकारने जर बळाचा वापर केला तर जशास तसे उत्तर देण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिला आहे. ते भिलवडी येथील स्वर्गीय संग्रामदादा पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त आयोजित स्वर्गीय संग्रामदादा पाटील स्मृती सेवा गौरव पुरस्कार स्वीकारण्यासाठी भिलवडी येथे आले असता पत्रकारांशी संवाद साधताना बोलत होते. तत्पूर्वी माजी खासदार राजू शेट्टी यांनी संग्रामदादा पाटील यांच्या निवासस्थानी व ग्रामपंचायत प्रांगणात आयोजित अभिवादन सभामंडपातील संग्रामदादा पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी संदीप राजोबा, महेश खराडे, शहाजी भाऊ गुरव यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व भिलवडी येथील ग्रामस्थ उपस्थित होते.
12 जिल्ह्यातून जाणारा शक्तीपीठ महामार्ग जो आहे तो खरं तर राज्यकर्ते विनाकारण शेतकऱ्यावर, महाराष्ट्रातल्या जनतेवर थोपत आहेत. खरं तर नागपूरवरून कोल्हापूरला किंवा गोव्याला जाणारे अनेक रस्ते आहेत. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं नुकताच नागपूर ते रत्नागिरी रस्ता बांधून पूर्ण केलेला आहे आणि कोल्हापूरहून गोव्याला जायला 7 रस्ते आहेत. त्यामुळे वेगळ्या रस्त्याची काही गरज नव्हती. हा रस्ता पूर्णपणे अव्यवहार्य आहे. 27,000 एकर जमीन यासाठी बर्बाद होणार आहे 12 जिल्ह्यातून आणि त्यातले 22,000 एकर जमीन ही बागायती आहे. गरज नसताना कोणा एका उद्योगपतीसाठी म्हणून हा रस्ता करणं म्हणजे महाराष्ट्राची शेती बर्बाद करण्यातला प्रकार आहे. महाराष्ट्राच्या जनतेवर 86,000 कोटीचा कर्जाचा बोजा टाकण्याचा प्रकार आहे. एवढंच नव्हे, सांगली, कोल्हापूर आणि सातारा या जिल्ह्याला महापुराच्या खाईत लोटणारा हा शक्तीपीठ महामार्ग आहे.
बोधगावपासून दानोळीपर्यंत जवळपास 15 किलोमीटरचा जो भराव पडणार आहे, त्यामुळं कृष्णा नदीच्या पाण्याच्या प्रवाहामध्ये अडथळा निर्माण होऊन पार कराडपर्यंत महापुराचा धोका निर्माण होणार आहे. आधीच आलमट्टीमुळं सांगली कोल्हापूर जिल्ह्यातली जनता महापुरानं हैराण झालेली आहे. त्यात शक्तिपीठ महामार्गाच्या हा या पुलाच्या भरावामुळं भर पडणार आहे आणि म्हणून हा महामार्ग होताच कामा नये, होऊच नये, त्याची गरज नाही. अगदीच आवश्यकता भासली ती 20 वर्षानंतर, आत्ता नाही तर आहे तो रत्नागिरी नागपूर महामार्ग आहे, तो रुंद करावा, 4 पदरीच्या ऐवजी 6 पदरी 8 पदरी करावा आणि तेवढी जमीन आधीच सरकारनं अधिग्रहित करून ठेवलेली आहे, त्यामुळं कोणाही शेतकऱ्याचं काही नुकसान होणार नाही. एवढं साधं सोपं उत्तर असताना आणि महाराष्ट्र सरकारनं एवढं 86,000 कोटीचं कर्ज काढण्यापेक्षा केंद्र सरकारला सांगावं, त्यांचा रस्ता रुंद करून घ्यावा, आपला रस्ता करण्याचा अट्टहास का? आणि म्हणून यासाठी काही लोकांना या शक्तिपीठ महामार्गाच्या माध्यमातून 50,000 कोटी रुपये भ्रष्टाचार करायचा आहे, 50,000 कोटीचा लोण्याचा गोळा खायचा आहे, म्हणून आपण आपला बळी का द्यायचा याचा विचार प्रत्येक सामान्य माणसानं केला पाहिजे. ही भूमिका आमची आहे. हा आणि केवळ एवढंच नव्हे तर या शक्तिपीठ महामार्गाची एक शाखा औदुंबरपर्यंत येणार आहे. औदुंबरला आला तर त्याचा भरावा आणि तो आणि महापुराला अजून कारणीभूत ठरणार आहे, कारण तसाच एक फाटा ज्योतिबाला जोडलेला आहे, त्यामुळं कोल्हापूर जिल्ह्याचं करवीर तालुका आणि राधानगरी तालुका पूर्ण पाण्यात बुडण्याचा धोका निर्माण झाला आहे. त्याचबरोबर कोल्हापूर शहराजवळ एक पूल होणार आहे, त्यामुळं कोल्हापूर शहर पाण्यात जाणार आहे आणि शिरोळ तालुक्यातून नरसिंहवाडीला जाणारा एक फाटा आहे, त्यामुळं इचलकरंजी शहर पाण्यात जाणार आहे.
शक्तिपीठाविषयी जर सरकारनं आहे अशी ठाम भूमिका घेतली तर आपण यापुढे नेमके कोणते प्रयत्न करणार ते थांबवण्यासाठी?
शक्तिपीठ महामार्गाला अगदी जमिनीच्या मोजमापापासून सर्वे करायलाच आम्ही विरोध केलेला आहे आणि तो यशस्वी केलेला आहे. 12च्या 12 जिल्ह्यामध्ये सर्वे आम्ही होऊन दिलेला नाही आणि तो कसल्याही परिस्थितीमध्ये होऊन देणार नाही. बळाचा वापर केला तर आम्ही जशास तसं उत्तर देणार. भले आम्हाला अर्बन नक्षलवादी म्हणा किंवा रुरल नक्षलवादी म्हणा, पण 50,000 कोटीचा लोण्याचा गोळा आम्ही कुणाला खाऊन देणार नाही.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.